कोण्या गावचे पाहुणे, कोण गावचे पाहुणे, कोण्या गावचे पाहुणे. तुमच्या टायमाला कशी चाय पाणी व्हायची हो?
पहिली अशा काही चहा बिया होत नव्हत्या हो.
होय.
आता तुमच्या
आई आई बाबा येऊन बघून जायचे ना?
हा.
होय.
आता स्वतःच आपली बघतात एकामेकाला, तसं नाही.
होय होय.
आता तुम्हाला कुठं आपला वर चांगला समजला की आई बापा सांगायचं आमचा पोरगा चांगला आहे हो, ते जमत होता.
हां. हां.
आता नाही ना ते जमत.
लहानाची मोठी केली ती मुलगी जशी आमच्याकडे आईवडिलांच्याकडे सुखी समाधानानं राहिली तशीच तिचं पुढचं वैवाहिक जीवन सुखी समृद्ध जावं, हां, अशी जी आईवडिलांची कोणत्याही अपेक्षा असते.
बरोबर. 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 तुमच्याकडे कुठले हुंडा मागणी झाली का किंवा? नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आपण आहे ना एका स्पेशल कारणासाठी चाललो आहे आपल्या मित्राबरोबर, म्हणजे मित्राची चहापाणी आहे. टायटलवरून तुम्हाला तर कळलंच असेल. तर आपला मित्र संदेश धुमक, त्याची चहापाणी आहे. असुर्ड्या फाट्यावरती आहे मी आता. कुशिवडे या गावी जायचं आहे. कुशिवडे गावी त्याची चहापाणी आहे. तर त्याने आपल्याला निमंत्रित केलं होतं, दादा येशील का? सो आपण इथे आलो. आता आपण असुर्डे फाट्यावरती आहोत आणि इथून त्याची वाट बघतोय. थोडं म्हणतात ना, आता आजकाल चहापाणी म्हटलं की ना सगळेच आपले गावाकडचे नातेवाईक, आप्तेष्ट सगळीच मंडळी हजेरी लावतात. हां, येतो वाटून. बस मित्र, तुला कुठे सोडू?
हा, मला तिथे सोडा अर्ध्या रस्त्यात, केसोडे फाटेपर्यंत, तेवढं तरी जाणं.
बरं बरं, चला पुढे चला. हा चला. कोण्या गावचे पाहुणे, कोण गावचे पाहुणे, कोण्या गावचे पाहुणे. मंडळी, हे लग्न समारंभ जवळ आली की नक्कीच आपल्याला जी कोकणातली जुनी जी पारंपरिक गाणी आहेत ती आठवतात. आता हे पारंपरिक गाणी गाणाऱ्या ज्या मंडळी किंवा ज्या बायका असतात ना, त्या देखील आता कुठे ना म्हणतात ना, हा पिढीचा वारसा पाठी सरत चाललाय. तर नक्कीच ही जुनी जेव्हा माणसं भेटतात ना, कोणी लग्न समारंभात गायन करायला जात असेल, म्हणजे ही गाणी, जुनी गाणी, तर त्यांच्याकडून नक्की ऐका, एक त्याच्यातला गोडवा तुम्हाला नक्कीच कळेल. चला, गाडी आली आहे आमच्या भावाच्या होणाऱ्या सासरवाडीत. आपला भाऊ आहे संदेश धुमक. संदेश, कसं वाटतंय?
खूप अवघड वाटतंय.
अवघड अवघड वाटतंय ना? चला आता या, म्हणजे बरेच लोकांचे प्रश्न असतात की कोकणात कसं मुलगी पसंतीचा कार्यक्रम होतो.
हो हो हो. बरोबर बरोबर.
तर आपला भावाची आज खास पसंतीचा कार्यक्रम म्हटलं जाऊया. चला.
मंडळी चला आपण आता फायनली कुशिवडे डिकेवाडीमध्ये पोचलो आहोत आणि आपला भाऊ थोडं टेन्शनमध्ये आहे. अजून एक आपला भाऊ आहे, तुझं नाव काय रे?
संदीप एलंडे.
संदीप एलुंडे, आपल्या हरेकरवाडीतलाच आहे. बघा आता सगळीकडे एकदम सिरियस वातावरण, सगळे गावगावकरी मानमानकरी आल्याच्या नंतरच या कार्यक्रमाला सुरुवात होईल. चला थोडंसं पाणी पिऊन घेऊया. तुला दिलं ना?
हो दिले.
<laughs> पहिला मान समजू शकत असाल. मंडळी कार्यक्रम सुरू व्हायला थोडासा वेळ आहे, पण इकडे सगळे जुनी माणसं बसले असो, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया त्यांच्या काळी ही चहा पाणी कशी होत होते. नमस्कार, नाव कसं?
नमस्कार. माझं हरिश्चंद्र दौलत निर्मळ, राहणार असोडे, मुक्काम पोस्ट.
बरं बरं, तुमच्या काळी कशी चहा पाणी व्हायची म्हणजे तुमच्या पिढीमध्ये?
चहा पाणी ही आपली जी परंपरा आहे, जी जुनी परंपरा, त्याप्रमाणे चहा पाणी व्हायची.
हां हां हां, बरोबर.
म्हणजे मुलगी बघणं, गावातली प्रसिद्ध नागरिक, गावभावकी सगळे हजर राहायचे.
म्हणजे तुमच्या पिढीमध्ये चालू झालेलं मुलगी बघ.
हो, चालू झालेलं आहे.
तुमच्या अगोदरच्या पिढीमध्ये मुलगी बघितली जायची का? किंवा कधी कधी मी असं ऐकलं आहे.
नाही नाही नाही, ते पहिल्या जमान्यामध्ये वडील म्हणजे जे गावाचे जे वाडीतले जे मुख्य असतात ते बघायची मुलगी आणि आई वडील.
हां, आणि आई वडील जायचे, म्हणजे लग्नापर्यंत नवऱ्या मुलग्याला नवरी मुलगी बघायला मिळायची नाही.
हो, नाही नाही भेटायचे.
पण तुमच्या पिढीत ते चालू झालं आणि ते आता हळूहळू आता पुढच्या पिढीत थोडंसं वेगळ्या पद्धतीने गोष्टी झाल्यात.
चालू झालं. हो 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 हो, नाही झालं.
बरोबर. म्हणजे हे चांगलं झालं आहे की कसं काय तुमच्यामध्ये?
नाही नाही, पहिली परंपरा चांगली, पहिली जी परंपरा होती चांगली होती ती सकाळी.
बरं.
हां, समज आईवडिलांची.
पण आता बघा, पहिल्या पिढीत तर बघायला नाही मिळायची, तुमच्या पिढीला त्या नवरी मुलीला पसंतीला बघायला यायला लागलं.
मग काय आता. हो हो, जमाना आता बदलला आहे.
आता थोडंसं म्हणजे जमाना जसं जसं बदलत जाईल तसे तसे चालीरीतीमध्ये देखील फरक येईल.
हो, बदल चाळीस फरक आलेला आहे.
आणि तो अपेक्षित देखील आहे समाजरचनेने किंवा मग समाजात ज्या गोष्टी चालीरीती आहेत तर त्या पद्धतीने देखील काही गोष्टी कराव्या लागतात.
हो, सध्याच्या हो, सध्याच्या परिस्थिती आणि त्या युगामध्ये तरी ते तर बरोबर आहे ते.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
चला, हा भाऊ आहे ना छोटू, आपल्याला चॉकलेट देतो. घेऊ मी? दे मला. खाऊ मी? खाऊ? Thank you. दे. जा जा आता मी खावतो. खाऊ ना? तुला नको आहे? हवंय तुला? हवंय?
घे.
घे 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 घे.
Thank you.
मंडळी कार्यक्रम सुरू व्हायला तर अजून वेळ आहे, पण असे काही गावाकडे कार्यक्रम असले की घरापाठीमागे ना मोठीपैकी जेवणाची जय्यत तयारी चालली असते. तर इकडे बघा, घरापाठीमागे अशी जेवणाची तयारी चालली आहे छानपैकी.
बघा, छानपैकी जेवण बनतंय आणि सगळे महिला मंडळ वगैरे आहेत ना, ते जेवण वगैरे मस्त छान बनवतात. झालं काय हो? हां, काय आज मग? <laughs> स्पेशल चना भाजी. अच्छा अच्छा, बरं. हा,
नवरा मुलगा बाहेर आहे का आत आहे?
बाहेर आहे, बाहेर आहे. होय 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 होय.
होय, कुठं आत शिरले का?
मी असंच घरापाठीमागे फेरफटका मारायला आलो. घरापाठीमागे काय वातावरण असतं ते बघा. ओ, तुमच्या टायमाला कशी चाय पाणी व्हायची हो?
हा
तुमच्या टायमाला कशी चाय पाणी झाली?
मग तेव्हा पहिली अशा काही चहा बिया होत नव्हत्या हो
काय?
होय.
त्यांच्या तुमच्या.
आई आई बाबा येऊन बघून जायचे ना?
हा, आता स्वतःच आपली बघतात एकामेकाला, तसं नाही.
होय होय होय.
आता तुम्हाला कुठं आपला वर चांगला समजला की आई बापा सांगायचं आमचा पोरगा चांगला आहे हो, तर जमत होता.
हां हां.
आता नाही ना तर जमत.
आता पोरगा पोरगी बघतात.
बघतात.
होय. आता कसं ते तुमच्या काळी कसं बघणं नव्हतं, पण नंतर पुढच्या पिढीत थोडंसं बघा, मुलीला बघणं आलं.
हम्म. नाही नव्हतं, बघणं नव्हतं हो, कोणाला कोण उमगत नव्हती तेव्हा.
होय ना?
आता काय फिराय पण जातात, <laughs> वयाचं होतं उमगत नाही.
होय. ते आता काळानुसार फिरायला जाणं पण गरजेचं आहे. आता कसं सुशिक्षित पिढी आली ना.
हा, होय होय
आणि नजर पडा कोण
हो होय
होय, त्यांना तर नव्हती कोण पडत एकामेकाची.
नवरी तेव्हा
होय.
हा
मग तुम्ही तुमच्या आहोंना बघितलं काय?
हा,
चायपाणीत बघितलं काय तुमच्या आहोंना?
आम्ही तेव्हा सांगता चाय पाणी नव्हती,
हां हां
अशी नावरस व्हायची,
हां.
नावडच करायची.
हे करायची रात्री रात दिसायची नाही.
तेव्हा तेव्हा पण हां.
त्या नवरा बिवरा यायचा नाही.
अच्छा. तेव्हा मग कोण यायचे?
गावकरी गावकरी यायचे ते कन्या
गावकरी.
गावकऱ्यांना मान होता नाही तेव्हा?
हम्म.
बरोबर बरोबर.
आता कोण विचारतंय?
तुम्हाला लग्नातलं गाणं येतं काय जुनं कुठलं?
आता म्हणा
म्हणतात तर काय झाले आता पाना वाटलेल्या
हां,
म्हणता होय,
म्हणतील.
म्हणतील काय?
हा.
पानात या पानात निला.
मंडळी, गावाकडे कसं आहे, जेव्हा असे कार्यक्रम असतात तेव्हा घराच्या पाठीमागे एक नुकताच असंच फेरफटका मारा. घराच्या पाठीमागे काहीतरी वेगळं वातावरण असतं, वेगळी गडबड असते. आपण थोड्याशा गप्पा गोष्टी मारण्याचा प्रयत्न केला. चला आता चहा पाणीचा कार्यक्रम थोड्याच वेळात सुरुवात. चला, नवरा मुलगा आता खुर्चीत बसवणार आणि बाजूला पण एक कोणता तरी नातेवाईक लागतो किंवा एक मुलगा लागतो. संदेश. <laughs> संदेश इकडे बघ. सो मंडळी, आता चहा पाणी पार पडली आहे, तर आता नावरशीचा गूळ देखील वाटण्यात येणार आहे. मामा, नावरस म्हणजे काय प्रकार हो?
नावरे त्या पूर्वी पाठापासून चालल्या लहान मोठी नावर.
जुनी रूढ, जुनी रूढ
अच्छा, म्हणजे पद्धत आहे.
हा जुनी
पद्धत आहे.
बरोबर. नावरस म्हणजे नाव जुळतं की नाही ते?
नावर नाव नाही ना जुळलेलं आहे त्याचीच नावरशी.
अच्छा, त्याचीच नाव नावरस.
नाव जुळलंय त्याचीच ही नावरस.
अच्छा,
गोड तोंड करायचं म्हणजे
गोड तोंड करायचं.
बरोबर.
गोड तोंड करायचं,
हा
नाव जुळलं, सगळं जुळून आलं.
हा करायचं हे
लोकांचं गोड तोंड करायचं, त्याच्यामुळं नावरस.
अच्छा, नावरस.
वाटायचं असं सगळ्या पब्लिकला हा द्यायचा.
बघा, या सगळ्या बारीक सारीक गोष्टी आहेत आपल्या कोकणातल्या रीती परंपरेमध्ये.
हा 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 द्या.
तर मंडळी, आपण मगाशी सांगितलं की नावरस होते, तर ही नावरसीची काय विडे ठेवलेत ना, त्याला काय म्हणतात?
हा, नावरस, नावरस.
नावरस, मांड वगैरे असं काय
हा हा.
नावाचे नाव.
नावाची नावरस बघा अशी करतात. आणि त्याच्यातले काही फॉर्मॅलिटीज असतात किंवा काही पद्धत असतात, तर त्या पूर्ण केल्या जातात इकडे बघा. तर मंडळी, फायनली चहा पाणीचा कार्यक्रम किंवा मुलगी पसंतीचा कार्यक्रम पार पडला आहे आणि आपण आपल्या संदेश भावाला खरंच आपल्या कोकण संस्कृती परिवाराकडून शुभेच्छा देऊया. बरं, मला अजून एक गोष्ट जाणून घ्यावीशी वाटते, ती म्हणजे कोकणात खरं तर बोललं जातं की आपण कुठला हुंडा देत नाही किंवा घेत नाही, तर याची सत्यता पडताळण्यासाठी आहे ना मी मुलीच्या वडिलांशी थोड्या गप्पा गोष्टी मारल्या, त्या तुम्ही पाहून घ्या. तर मंडळी, आपण कोकणातल्या लग्न पद्धतीमधला चहा पाणी किंवा मुलगी पसंतीचा कार्यक्रम आताच पाहिला. खरं तर कोकणात चालीरीतीप्रमाणे हे लग्नकार्य पार पाडत असतं.
मुलीच्या वडील किंवा मुलीच्या वडिलांना याबाबत काय वाटतं, किंवा मग आपल्याकडे कोकणात हुंडा पद्धती तरी नाही आहे, पण मी म्हटलं की आपण थोडंसं जाणून घेऊया यामागची सत्यता, म्हणून आपण स्पेशली आज मुलीकडचे वडील जे आहेत त्यांच्यासोबत आज थोड्याशा गप्पा गोष्टी मारणार आहोत. नमस्कार, तुमचं नाव कसं?
नमस्कार. सुरेश रामचंद्र डिके.
बरं, काय वाटतं मुलगी आता लग्नाला आली तर कसं काय, मुलीचे वडील म्हणून तुम्हाला काय वाटतंय सध्या?
मुलीचे वडील म्हणून आम्हाला एवढंच वाटतंय की आज आम्ही मुलीला जन्म दिला, लहानाची मोठी केली.
बरं, बरोबर
ती मुलगी जशी आमच्याकडे आईवडिलांच्याकडे सुखी समाधानानं राहिली तशीच तिचं पुढचं वैवाहिक जीवन सुखी समृद्ध जावं, हां, अशी जी आईवडिलांची कोणत्याही अपेक्षा असते.
बरं बरोबर बरोबर बरोबर
परंतु आईवडिलांना कोणत्याही अपेक्षेनं मुलगी परत रडत येता कामा नये.
बरोबर. असं प्रत्येक आई-वडिलांना वाटतं.
तिला तिथे हां, प्रत्येक आईवडिलांना वाटतं सुखसुविधा तिथे तिला त्या मिळाव्यात.
मिळाव्यात. एवढीच मुलं प्रत्येक मला तर वाटतं प्रत्येक.
हां, आणि मुलगा निर्व्यसनी असावा, त्या थोडीफार त्याला म्हणजे व्यवसाय म्हणजे नोकरी असावी.
बरोबर बरोबर.
हां, स्वतःच्या जबाबदारीवर आपलं कुटुंब सांभाळण्यात की त्याची पात्रता असावी.
बरं, हे झालं हे झालं आई-वडिलांची असणाऱ्या अपेक्षांचं.
हं,
बरं, ह्या सगळ्या अपेक्षांमध्ये जेव्हा मुलगा पास ठरतो तेव्हाच या चहापाणी किंवा मग लग्न कार्यात आपण पुढाकार घेतो.
हं,
बरं, मला एक विचारायचं आहे, आपल्याकडे कोकणात हुंडा पद्धती नाही आहे, तर तुमच्याकडे कुठले हुंडा मागणी झाली का, किंवा आजच्या कार्यक्रमामध्ये काही ठरावामध्ये असं कोणी बोललं का की बाबा एवढा हुंडा पाहिजे किंवा काय?
हं. नाही, आमच्याकडे ही कोकणात ही पद्धत नाही. हुंडा ही पद्धती बंद आहे.
बरोबर
हां, कारण हुंडा घेतल्यानंतर एक ती मुलीवर प्रेशर असतो.
बरोबर
हां, तो आम्हाला सहन होत नाही.
बरोबर.
त्याच्यामुळं आमच्याकडे हुंडा पद्धत नाही. मुलीला सार्वजनिक क्षेत्रामध्ये तिच्या अंगावरती अलंकार असावेत.
म्हणजे आपल्या हिंदू रिवाजामध्ये आहेत, लग्न पद्धतीमध्ये आहेत, ते दागदागिने असावेच लागतात.
रीती हां, हिंदू असावेत.
त्या व्यतिरिक्त इतर काही देवाणघेवाण नसतेच मुळात.
इतर काही आमचे हां, देणं-घेवाण काही नाही.
आणि हे कोकणातल्या लग्न पद्धतीमधली खरंच खूप सुंदर आणि चांगली गोष्ट आहे. फार पूर्वी पण एखादं जसं डोरलं असायचं, हां, तर त्याच्यावरती लग्न व्हायची.
हो, डोरला असायचं, बरोबर.
जेवणामध्ये पंक्तीमध्ये पंचपक्वान्न नसली तरी लग्न लोकांची होत होती.
पण पण होत होते.
तर कोकणातल्या या चालीरीतीने आलेल्या सगळ्याच गोष्टींमधल्या ह्या परंपरेमधल्या गोष्टी आहेत. आणि त्यातल्या त्यात कोकणात हुंडा घेणं किंवा देणं हा प्रकार नसतो. लग्न पद्धती किंवा लग्न रिवाजाप्रमाणे जे काही दागदागिने लागतात तर त्याबद्दलच थोडक्यात बोलणी होते.
हो, बोलणी झालेली आहे.
बरोबर. सो हे मुलीचे वडील होते, तर त्यांच्याकडून म्हटलं की ही सत्यता आपण जाणून घेऊया की कुठलं खरंच काय प्रेशर असतं का किंवा काय. तर ह्यांनी खरंच खूप ते चांगल्या पद्धतीने सांगितलं. तर मंडळी, ही होती कोकणातली खरी गोष्ट. खरं तर कोकणात हुंडा घेत नाहीत किंवा हुंडा देत देखील नाहीत. सो बरीच मंडळी म्हणत होती की बाबा काय खरी परिस्थिती काय आहे किंवा काय आहे. तर एकदा कोणीतरी माझा मित्र म्हणाला की मुलीच्या बापाला काय वाटतं किंवा मुलीच्या वडिलांना काय वाटतं हे नक्की कधीतरी विचार. आणि हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण विचारण्याचा प्रयत्न केला. सो मंडळी, हा होता कोकणातल्या मुलगी पसंतीचा व्हिडिओ किंवा कार्यक्रम. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रपरिवारांना सांगा आपले हे छान छान व्हिडिओ आहेत ते बघा. कोणी नवीन आले असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. एव्हा कोकण आपलंच असा. काळजी घ्या.